परंतु काय मी बोलू काही नाही, त्याबद्दल तुम्हाला राहुल आवाडे साहेब सगळं सांगतील.
नाही नाही इचलकरंजी या संदर्भात
परंतु काय मी बोलू काही नाही, त्याबद्दल तुम्हाला राहुल आवाडे साहेब सगळं सांगतील.
नाही नाही इचलकरंजी या संदर्भात
परंतु काय मी बोलू काही नाही, त्याबद्दल तुम्हाला राहुल आवाडे साहेब सगळं सांगतील.
नाही नाही इचलकरंजी या संदर्भात
मला त्यांनी प्रेझेंटेशन दिलं, त्याची कॉपी तुम्ही फार तर घ्या आणि त्या कॉपीच्या आधारे बातम्या द्या.
पण तुम्ही
सुळकुड पाणी पुरवठा योजना बंद करण्यात आलेली नाही आणि इचलकरंजी शहराला पुढील पंचवीस वर्षांसाठी शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा कसा करता येईल याचा आढावा घेतला जात आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. पाटबंधारे विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना योग्य योजना निवडून पाठपुरावा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्र्यांसोबत पंधरा तारखेला होणाऱ्या बैठकीत इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर अंतिम निर्णय घेतला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. तसेच इचलकरंजी महानगरपालिकेच्या जीएसटी परतावा आणि सहाय्यक अनुदानाच्या प्रश्नाबाबत वित्त व नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्या सूचनाही दिल्या जातील, असेही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री पवार यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत पत्रकारांच्या प्रश्नांना टाळण्याचा प्रयत्न केला. मात्र आम्ही स्थानिक पत्रकार आहोत, माहिती द्या असा पुनरुच्चार झाल्यानंतर त्यांनी मोजक्या शब्दात उत्तर दिले. जेव्हा पत्रकारांनी इचलकरंजी महानगरपालिकेचा आढावा बैठकीत काय झाले असा प्रश्न विचारला, तेव्हा पवार यांनी थेट आमदार राहुल आवाडे यांच्याकडे बोट दाखवत उत्तर टाळले. मी फक्त राहुल आवाडे दाखवत असलेला डेमो पाहत होतो, पुढचे काय ते तेच सांगतील, असे म्हणत त्यांनी सुळकुड योजनेचा निर्णय मुख्यमंत्र्यांवर सोडला. नेमके काय म्हणाले अजितदादा, पाहूयात.
ते अमर निघला निघला कॅमेरा.
आता मी फोन
दादा दादा स्थानिक पत्रकार आहे.
अहो, परंतु काय मी बोलू काही नाही, त्याबद्दल तुम्हाला राहुल आवाडे साहेब सगळं सांगतील.
नाही नाही इचलकरंजी या संदर्भात
मला त्यांनी प्रेझेंटेशन दिलं, त्याची कॉपी तुम्ही फार तर घ्या आणि त्या कॉपीच्या आधारे बातम्या द्या.
पण तुम्ही आज तुम्ही
मी आढावा घेतलेला आहे. मला राहुलनी सांगितलं होतं इथं गेल्यानंतर तुम्ही आढावा घ्या, मी आढावा घेतला. काही अधिकाऱ्यांना पण फोन करून काही सूचना दिल्या आणि इथला महत्वाचा गहन प्रश्न म्हणजे पिण्याचा पाण्याचा, त्या बाबतीमध्ये स्वतः राज्याच्या प्रमुखांनी मिटिंग घेतली, कलेक्टरला सूचना दिल्यात, कारण तेच इथं प्रशासक आहेत, की काही दिवसामध्ये तुम्हाला तीन चार काय तुमचे पर्याय आहेत. कोण म्हणतंय दूधगंगा वेदगंगेचा पर्याय, कोण म्हणतंय वारणेचा पर्याय, कोण म्हणतंय त्या ठिकाणी म्हैसाळचा पर्याय, कोण म्हणतंय पूर्वीचा पर्याय, त्याला जास्त संगण करा, असे चार पाच. परंतु उद्याचे पं पंचवीस तीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून कुठला पर्याय जास्त योग्य वाटतो ते जलसंपदा आणि मजीप्रा यांना सगळ्यांना विचारून त्याचा प्रस्ताव आणायला सांगितलेला आहे.
मग सुळकुड रद्द झाली म्हणून
त्यांचा महत्वाचा म्हणजे जीएसटीचे काही काय झालं, दोन हजार सतराला जीएसटी लागू झाला, आपली महानगरपालिका झाली दोन हजार बावीसला, त्याच्यामुळं बाकीच्या महानगरपालिकांना दोन हजार सतराच्या आधीच्या जशा पद्धतीनं जीएसटी मधनं काही कर टॅक्स निधी मिळतो तशा पद्धतीनं याला मिळत नाही. जालना आणि मला वाटतं इचलकरंजी राहिलेली आहे, त्याच्याबद्दलच्या सूचना ते माझ्याच डिपार्टमेंटकडे आहे, अं, वित्त आणि नियोजनकडं. नेमकं नियोजन ए सी एस देवराकडे आहे आणि तेच इथले पालक सचिव आहेत कोल्हापूरचे. त्यांना मी सांगितलेलं आहे की आपल्याला ह्याच्यातनं लवकर कॅबिनेट नोट आणायची आणि या दोन महानगरपालिकेला आपल्याला त्याला मान्य.
दादा, तुम्ही सुळकुड योजना तुम्ही मंजूर केला.
या आढावा बैठकीला आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, प्रभारी उपायुक्त विजय राजापुरे, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, मुख्य लेखा अधिकारी विकास कोळपे तसेच महापालिकेतील सर्व विभागांचे अधिकारी व प्रमुख उपस्थित होते. इचलकरंजी शहराला नियमित व स्वच्छ पाणी पुरवठा मिळावा यासाठी सुळकुड योजनेसंदर्भात येत्या काही दिवसात महत्त्वाचा निर्णय अपेक्षित आहे. मुख्यमंत्री आणि संबंधित विभागांच्या बैठकीनंतर या प्रश्नावर ठोस तोडगा निघेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.